नाव?
डुलणारा फुगा.
हा, दाखवा बरं डुलून मग. अरे वा, छान फुगतोय लगा, छान डुलतोय. काय केलं त्यासाठी?
त्यासाठी आम्ही पहिल्यांदा मोकळा फुगा घेतला, त्याच्यात पैसे टाकले, त्याला लब्बर लावली, ता उलटा केला, अ, फुगवला आणि गाठ मारली आणि व- वरनं टाकून बघितला तर डुलतो.
अरे वा वा वा, छान छान, खूप छान केला बरं का. हम्म, छान छान छान. टाळ्या वाजवा सर्वांनी. प्रयोग काय आहे?
पाण्यात मीठ, साखर, हळद विरघळते.
दाखवा बरं विरघळून मग. एक एक टाका. काय टाकली?
मीठ.
मीठ. विरघळतंय का?
नाही.
नाही विरघळतं. चमच्याने हलवायचं होतं. आता हळद टाका. हळद विरघळते का?
हो.
हम्म, विरघळते. हा, पुढं साखर टाका. साखर सुद्धा काय झाली?
विरघळ.
विरघळते. म्हणजे काही पदार्थ पाण्यात विरघळतात. मग कोणते पदार्थ? हा, आता दगड टाकून बघा बरं, विरघळतो का? विरघळला का दगड?
नाही.
नाही. आता काय आणलंय अजून? पाला. पाला टाकून बघा, विरघळतो का? विरघळला का रे? नाही. म्हणजे काही पदार्थ पाण्यात विरघळतात. ज्वलनासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते. या ठिकाणी काय केलेलं आहे? एका ताटलीमध्ये प- पाणी घेतलेलं आहे रंगीत आणि त्यामध्ये एक मेणबत्ती पेटवलेली आहे, बरोबर का? आता तुम्ही काय करणार आहात, त्यामध्ये हळूच एक ग्लास ठेवणार आहात. ठेवा बरं. हां, दे सोडून. हां, बघा बरं काय होतंय. हां, मेणबत्ती काय झालेली आहे? विझलेली आहे. पण मेणबत्ती विझल्यानंतरही या ठिकाणी पाणी काय झालेलं आहे? ग्लासमध्ये वर आलेलं आहे. म्हणजे जेवढा ऑक्सिजन होता तोपर्यंत मेणबत्ती पेटलेली आहे आणि ऑक्सिजन संपल्यानंतर मेणबत्ती विझून गेली आणि जेवढा ऑक्सिजन होता वा नाकाने वास घेऊन पदार्थ ओळखणे. ओळख रे सई, ओळख तू एक पदार्थ.
धन धने.
हा, धने. अरे वा, छान, टाळ्या वाजवा. पुढं पुढचा पदार्थ.
आलं.
आलं, छान, टाळ्या. पुढचा पदार्थ.
लसूण.
लसूण. वा वा वा. म्हणजे या ठिकाणी आपण नाकाने वास घेऊन, म्हणजे ज्ञानेंद्रिय जे नाक आहे ज्ञानेंद्रिय, त्या नाकाने सुद्धा आपल्याला ज्ञान मिळतं हे सिद्ध झालेलं आहे. छान. काय प्रयोगाचं नाव? कूलर. आणि आमच्या इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एका बरणीचा वापर करून छानपैकी कूलर बनवलेला आहे. हां, करा बरं, चालू करून दाखवा बरं. बघा, या ठिकाणी त्यांनी छोटीशी मोटार टाकलेली आहे आणि साईडने कापड लावलेलं आहे आणि नारळाचं काय वापरलं आहे, त्यावरून या ठिकाणी थंडगार अशी हवा येत आहे. उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी आपल्याला नक्की होणार आहे आणि उष्णतेपासून संरक्षण. हवेला वजन असते. या ठिकाणी काय केलंय रे तुम्ही मुलींनो? एका बाजूला फुगा फुगवलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला फुगा फुगवलेला नाही. जिकडं फुगा फुगवलेला आहे त्याचं वजन खाली गेलेलं आहे, है की नाही? अशा पद्धतीने. आणि जिकडं फुगा फुगवलेला नाही त्याचं ती बाजू वर गेलेली आहे. म्हणजे या ठिकाणी फुग्यामध्ये असलेल्या हवेला वजन असते. असा प्रयोग या ठिकाणी.
आता चौथीचे विद्यार्थी दाखवत आहेत. काय तुमच्या प्रयोगाचं नाव?
हवेमुळे पाणी बाहेर पडते.
हवेमुळे पाणी बाहेर पडते.
हा, दाखवा बरं प्रयोग. मग पाणी या ठिकाणी काय केलंय तुम्ही रे? फुगा फुगून लावलाय का नाही? आणि एक पाण्यामध्ये, अरे वा, फुग्याची हवा तुम्ही फुगा ढिला केल्याबरोबर लगेच पाणी चालू झालेलं आहे. आता बंद करा बरं फुगा, बंद होतंय का बघूया आपण. छान, अरे वा, लगेच बंद झालेला आहे. म्हणजे यावरून आपल्याला काय कळतंय? हवेला दाब असतो. काय कळतंय आपल्याला?
हवेला
हवेला दाब असतो. या ठिकाणी
एक हात खोक्यात, नाव घ्या डोक्यात.
काय केलंय तुम्ही?
एक खोके घेतले आहे आणि त्याला पीळ पाडले आणि त्यात वस्तू टाकली.
आणि डोळे झाकून काय करायची? ती वस्तू ओळखायची. चला बघूया आपण. हात घाल रे बाळा आणि सांग, बाहेर काढून दाख, सांगा मला. टोपण, अरे वा छान. पुढचं घे बरं. खोड रबर, छान. पुढं चाप, छान. आता यावरून काय कळलं का नाही? कोणतं ज्ञान मिळालं? कशापासून ज्ञान मिळालं? त्याचे तर डोळे बंद होते. स्पर्श शरीराचा आंतरेंद्रिय फुफ्फुस. आणि आमच्या चौथीच्या विद्यार्थ्यांनी एक फुफ्फुसाचा या ठिकाणी प्रयोग केलेला आहे. त्यासाठी काय वापरले त्यांनी? दोन फुगे. आणि आपण श्वास घेतल्यानंतर आपलं फुफ्फुस सुद्धा या फुग्यासारखं काय होतं? फुगलं जातं. आता ते दाखवणार आहेत कसं फुगलं जातं, दाखवा रे. हा बघा, या ठिकाणी फुगा, आपलं फुफ्फुस, फुफ्फुसा जसं या ठिकाणी फुगा फुगतोय तसंच आपलं फुफ्फुस सुद्धा या ठिकाणी फुग फुगलं जातं. आणि श्वास घेतल्यावर फुफ्फुस फुगलं जातं आणि उच्छ्वास घेतल्यानंतर फुफ्फुस कमी होतं. छान प्रयोग आहे. रे पवनचक्की म्हणजे वाऱ्यामुळं वीज निर्माण होते. कशी होते दाखवा बरं आम्हाला.
उलट करतोय तू, एक कर. नाही.
काय होतंय रे? हवा येईना काय?
चालूच नाही. उलट लावलं.
पवनचक्की तुमची थोडं रिपेअरला आलेली दिसती.
उलट लावलंय.
हवेमुळं हवेमुळे या ठिकाणी हा पंखा फिरत असतो आणि त्यापासून मग लाईट तयार होत असते, आहे का नाही? असा छोटासा पवनचक्कीचा प्रोजेक्ट विद्यार्थ्यांनी केलेला आहे, परंतु थोडा बिघाड झाल्यामुळं हा प्रयोग काय पूर्ण होऊ शकलेला नाही. पण एक पवनचक्कीची प्रतिकृती आपल्याला या ठिकाणी या निमित्ताने पाहायला मिळालेली आहे आणि विद्यार्थ्यांची संशोधन वृत्ती वाढीस लागलेली आपल्याला दिसून येत आहे. हवा पाण्यापेक्षा हलकी असते, आहे का नाही? या ठिकाणी एक मुलगा आता बादलीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये काय करणार आहे, तर एक नळी टाकून त्यात फुंकणार आहे. दाखव रे फुंकून, टाक नळी त्यामध्ये आणि जोरात फुंक बरं. हा बघा या ठिकाणी काय होतंय बघा. हा बघा, या मुलाने पाण्यामध्ये एका नळीतून फुंकल्यानंतर हवा पाण्यात राहिली का रे मित्रांनो? नाही, ती आहे फोन. या ठिकाणी लाईटचा वापर न करता दोन कप आणि एक दोरा घेऊन विद्यार्थ्यांनी एक फोन तयार केलेला आहे. एका बाजूकडून बोलल्यानंतर दुसऱ्या बाजूला ते ऐकायला जाते. बोला बरं, एकदम हळू आवाजामध्ये बोलायचं. येतोय का आवाज? ताणून धरायची एकदम दोरा. आवाज येतोय का? तू बोला आता, चल तू ऐक. ताणून धरायचा दोरा म्हणजे आवाज जातो पलीकडं. एकदम हळू आवाजात बोलायचं. काय बोलते रे? हॅलो हॅलो. अजून वेगळं विचार थोडं. काय बोलते? अनुष्का नाव विचार.